ते पूर्णपणे आता त्याचा बिघूड झालेला आहे. त्याच्या दोन तीन गोष्टी आहे, भाव भेटत नाही, त्याच्याशी संबंधित इंडस्ट्री आपल्याकडे नाही तेल गाळप करण्यासाठीची, आणि सगळ्यात महत्वाचं जे आहे ते त्याच्यावर येणारे कीड आणि रोग.
किती असतं तसं
आता आपण जी काही इथं चर्चा करायची ती सगळ्यात महत्वाचं जे आहे ते सोयाबीनची परिस्थिती. जशी परिस्थिती तुमच्या भुईमुगाची झाली किंवा जशी परिस्थिती तुमच्या सूर्यफुलाची झाली तीच परिस्थिती किंवा त्याच टप्प्यावर जे आहे ते आता आपण येऊन थांबलेलो आहे सोयाबीनच्या बाबतीत. आता बघा, हे सोयाबीनचं झाड जे माझ्या हातामध्ये दिसायले, तुम्ही बघितलं असेल या वर्षीचं निरीक्षण सोयाबीनचे काय सांगा बरं आजीबाई, रानात जाताव का नाही?
काही नाही. जाताव का बाबा?
जाताव का बाबा? तर काय तुम्हाला काय काय दिसलं सोयाबीनच्या बाबतीत, काय तुमचे म्हणजे अनुभव आहेत रानामध्ये गेल्याच्या नंतर?
काय त्याचा अनुभव?
किंवा आता हे प्लॉट आहे बाजूचा, मागचे काही एक दोन आठवड्यापूर्वी आलो होतो त्यावेळेस एकदम तजेलदार होता, हिरवागार होता, बरोबर आहे काय?
होतं ना मग.
आणि अचानक जे आहे ते आता सगळं एक पाच पन्नास टक्के जे आहे ते पूर्ण पानगळ झाली होती, बरोबर आहे? हे कशामुळे होईल विचार केलाय का आपण?
आयुष्य आयुष्य तिचं कमी जावं ना आता.
कमी होईल, आयुष्य कमी होईल, म्हणजे तिचा ठरलेला टाइम पिरियड आहे एकशे पंधरा दिवसाचा,
हां,
अ,
पण ती काय झालंय आज लागवड होऊन ती बारा जुलैची पेरणी आहे, तर नव्वद दिवसाच्या आधीच त्याची पानगळ झाली, म्हणजे फोर्स मॅच्युरिटी, म्हणजे त्याचं जे काही वयमान आहे, म्हणजे आधीचे माणसं जी काही शंभर वर्षापर्यंत जगत होते, बरोबर आहे की नाही?
आहेच पण हां, आता
आता
पण आता पन्नास नाही, आमच्यासारखे पोरं अक्षरशः काहीतरी हार्ट अटॅक यायलाय, काहीतरी वेगवेगळे रोग व्हायलेले, कॅन्सर व्हायलेले, आणि अचानक तुम्हाला सांगतो पन्नासच्या आतमध्ये जे आहे ते नवीन पिढी सुद्धा ती जायलेली.
काय बी होईल असं आहे ते तसंच झालं.
तर इथं काय कारण येतं, तर इथं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये रसायनचा वापर केलाय म्हणून ते सगळे आपल्या अंगात जायले,
नवीन नवरच काय.
हां,
आणि म्हणून तिथं जे आहे ते वेगवेगळ्या प्रकारचे रोग होऊन माणसाची प्रतिकार क्षमता कमी होऊन मरायले. पण पिकाच्या बाबतीत मात्र परिस्थिती वेगळी आहे.
वेगळी आहे.
काय परिस्थिती आहे तिथं, तर तिथं जे आहे ते बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव जास्त मोठ्या प्रमाणामध्ये वाढालाय का?
रोगच लय व्हायला तर
मला पाठवा.
हा, तर तिथं कारण काय आहे, तर तिथं जे आहे ते आपण एक पीक पद्धती, म्हणजे खरीपामध्ये जर सोयाबीन टाकलं तर रबीत हरभरा, आणि परत पुढच्या खरीपामध्ये काय लगेच सोयाबीन. तिथं खरीपामध्ये ज्वारी म्हणा किंवा खरीपातली बाजरी जर आपण केली तर ह्या रोगाचा प्रादुर्भाव तिथं होणार नाही का? मला सांगा, आता ही जी काही झाडची मेलेलं आहे ना, त्याच्या बघा शेंगा जर तुम्ही व्यवस्थित बघितल्या तर सगळ्या पापडी आहे बघा, ही सगळी पापडी पडलेली,
काही नाही,
काहीच नाही त्याच्यात.
काहीच बरं नाही, फोसट आहे हे सगळं. हे काय झालं, खाली जारवा दिसायला का ह्याला?
तसं काही नाही त्याच्यात,
बरं हो काही तुमच्या, मी काही घरून आणलं नाही माझ्या, हे तुमच्या रवी भाऊंच्याच रानातलं झाड आहे,
काहीच नाही, खाऊन टाकलं, काय
हं.
त्यांच्या समोर आणलेले.
खाऊन टाकलं,
तर ह्याला जारवा दिसायला का कुठं?
मेलं ती झाड.
नाही.
काहीच नाही.
तर हा रोग जो आहे आतमधून जर तुम्ही बघितलं तर ह्याच्यामध्ये काय दिसत आहे, काळी पावडर दिसते चमकणारी, जसा कोळसा आपला चमकतो का काळ्या रंगाचा, तर सेम तसा अपिअरन्स किंवा तसा प्रकार जो आहे तो इथं झालेला आहे.
कीड आहे, चमकत आहे,
आणि खालच्या मुळ्या मात्र जारवा अजिबात नाहीये.
काहीच नाही.
कशानं झालंय हे, तर हा आलेला आहे ह्याच्यामध्ये चारकोल रॉट म्हणजे मूळ कुजव्या नावाचा रोग.
हा, तर हा रोग आल्यामुळं काय झालंय, खालच्या सगळ्या मुळ्या ज्या आहेत त्या पूर्णपणे ज्या आहेत ते तिथल्या तिथं कुजून गेल्या.
कुजून गेले.
हो.
आणि म्हणून मला सांगा, ह्या झाडाला वर पाणी कोण कुठून जाते हो?
ढकलून दिलं झाड.
बरोबर.
नाही नाही मुळ्यातून जातंय, बरोबर आहे ना बाबा?
मुळे मुळे तर आहेत.
मुळ्या मुळ्या जर व्यवस्थित राहिल्या आहे का नाही, तर मुळ्याच्या माध्यमातून वर पाणी जाणार आहे, त्या पाण्यासोबत अन्नद्रव्य जाणार आहेत.
जाणार
पण हे सगळी खालचीच यंत्रणा जर पूर्णपणे चॉकअप झाली किंवा पूर्ण नष्ट झाली तर वर काही जाणार आहे का?
काहीच नाही
शक्य नाही.
काहीच नाही.
आणि मग ही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये याच वर्षी नाही तर मागच्या वर्षी आणि त्याच्या मागच्याही वर्षी झालेली आहे.
झालेली.
पण मागचे दोन वर्ष तुम्ही आम्ही लक्ष दिलं नाही दिलं तो विषय आहे. पण मी सहज दोन तीन दिवसाखालचं मागच्या वर्षीचे फोटो मी पाहिले कम्प्युटरमध्ये, तर त्याच्यात ही अशीच परिस्थिती गेल्या वर्षी सुद्धा झाली होती अचानक पानगळीची. ही कशासाठी झाली किंवा कशामुळे झाली त्या संदर्भात जे आहे ते आपण चर्चा करू. तर महत्वाचा विषय, आपण एक पीक पद्धती सतत एकच एक पीक घ्यायला, त्याच्यामुळे त्याच्यावर जे येणाऱ्या किडी आणि रोग आहेत ना, तर त्यांना सतत खाद्य भेटायले. सोयाबीन सारखं पेरायला तुम्ही तर सतत सोयाबीन रानामध्ये राहिल्यामुळे त्याला खाद्य भेटायलं आणि हे खाद्य सोयाबीन त्याला भेटत असल्यामुळं त्याचा वाढवा जो आहे तो विस्तार जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये व्हायला, बरोबर नाही?
हो, भरपूर.
आणि मग ह्याच्यामध्ये कुठले कुठले रोग आले, जसं आता तुम्हाला मी हे सांगितलं हा चारकोल रॉट, किंवा दुसरं ही जर तुम्ही खोड व्यवस्थित बारीक जर जवळून बघितलं तर ह्या खोडावर टिपके टिपके दिसायलेत. काही दिवसांनी कालांतरानं त्याचा वाढ जर झाली तर इथं पांढरी चुन्यासारखी पावडर जी आहे ती इथं आलेली दिसते, तो आहे चारकोल रॉट. त्याच्यानंतर ह्या शेंगा सगळ्या तुम्हाला सांगतो जवळून जर तुम्ही बघितल्या तर सगळे विटकरी रंगाचे टिपके ह्याच्यावर आलेले, तर तो आहे शेंग करपा किंवा शेंग पापडी, हा सुद्धा एक प्रकारचा बुरशीजन्य रोग आहे.
हा करपा
आणि मग ह्या सगळ्या बुरशीचे जे काही बीजाणू आहेत तर सतत सतत सोयाबीन आपण घेतल्यामुळं तिथं जे आहे ते आपल्या जमिनीमध्ये पडालेले आहेत आणि दरवर्षी जे आहे ते आपल्या पिकामध्ये ते यायलेले आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये आपण करायला काय पाहिजे? तर एक महत्वाचा विषय आहे पीक पद्धत बदलणे.
सरकार
म्हणजे आत्ता खरीपात जर सोयाबीन घेतलं तर पुढच्या वर्षी त्या रानामध्ये आपण जे आहे ते खरीप ज्वारी किंवा खरीप बाजरी सारखं पीक घेणं गरजेचं आहे.
मातीच बदलते
पिकांची फेरपालट करणं गरजेचं आहे. ह्यानं काय होणार आहे?
ज्वारीला किडीच लागत नाही तर जिमनीत.
कसं आहे? नाही नाही ज्वारीला पण लागतेच, पण त्याचं बी कसं आहे माहिती का, ती जर एक पीक पद्धत सारखंच तुम्ही घेतलं तरची पुढची गोष्ट, नाही तर नाही लागत.
नाही.
आता ज्वारीच्या बाबतीत अडचण काय होणार आहे, आता आपलं सोयाबीन निघायला आणखीन पंधरा दिवस वेळ आहे आणि तुमची जर ज्वारी तुम्ही पंधरा ऑक्टोबरच्या नंतर जर पेरली तर तिथं एखाद्या वेळेस खोड माशीचा प्रादुर्भाव व्हायची शक्यता आहे किंवा खोड किडीचा प्रादुर्भाव व्हायची शक्यता आहे. मग ते होऊ नये म्हणून त्याला काही गोष्टी आहेत लावून दिलेल्या विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांनी, किंवा तुम्ही असं असं जर केलं तर त्याच्यामध्ये कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही, त्या गोष्टी आपण करणं गरजेचं आहे. आता सोयाबीन आणि हरभऱ्याच्या बाबतीत आपण बोलू. हे सोयाबीनमध्ये हे जे काही रोग सगळे यायलेले आहेत ह्याच्या ज्या काही बुरशीचे बीजाणू तिथं पडालेले तर त्याचं व्यवस्थापन आपल्याला करणं गरजेचं आहे. मग ते कसं करायचं, जसं मी तुम्हाला आता सांगितलं तसं, किंवा पीक पद्धती बदल करणे. आणि दुसरा विषय, आपल्या जमिनीमध्ये हे जे काही बुरशीजन्य रोग यायलेले तर त्याला व्यवस्थापन करणारा ट्रायकोडर्मा नावाची जी काही बुरशी आहे तिचा वाढवा आपल्या जमिनीमध्ये करणे. म्हणजे काय, आता आपलं सोयाबीन कापणी झालं की हे जे काही ह्याचे पानं पाला पाचोळा ह्याचा सगळा जमिनीतच पडलाय, त्याच्यासोबत ह्याचे सगळे बीजाणू जे घातक बुरशी आहेत त्या पण तिथंच पडलेले आहे.
पडला. त्याच्यात
तर त्यांना जर मारायचा असेल तर ट्रायकोडर्मा जमिनीत वाढवणे. मग ट्रायकोडर्मा वाढवायचा कशी जमिनीमध्ये, तर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचं बायोमिक्स भेटतंय दोनशे रुपये किलो ना आपल्या आंबेजोगाईमध्ये. ते जर तुम्ही आणलं आणि एक एकर क्षेत्रासाठी पाच किलो ते दहा किलो पर्यंत तुम्ही वापरू शकता. मग हे पाच आणि दहा किलो एका एकरात टाकणं शक्य आहे का? नाही, कमी पडेल ना. मग ह्याच्यासाठी ते व्यवस्थित त्या रानामध्ये पैसवण्यासाठी काय करायला पाहिजे आपण, तर चांगलं कुजलेलं शेणखत पन्नास ते शंभर किलो तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये हे बायोमिक्स टाका. त्याचा विस्तार होण्यासाठी तिथं जे आहे ते त्याला खाद्य देणं गरजेचं आहे. मग खाद्य कसं द्यायचं, तर एक बॅरल घ्या दोनशे लिटरचं किंवा शंभर लिटरचं, त्याच्यामध्ये पाणी घ्या, दोन किलो गुळाचा खडा त्याच्यामध्ये टाका आणि हे गुळाचं पाणी जर त्या शेणखतावर टाकलं, त्या बायोमिक्सवर जर टाकलं तर ते बायोमिक्स जे आहे ते ऑटोमॅटिक वाढतंय, कारण की गुळ हे त्याचं खाद्य म्हणून काम करतं.
याला असं धर, असं धरा.
आणि मग हे सगळं एकत्रित केलेलं मिश्रण जे आहे ते तुम्ही रानामध्ये पैसून टाकू शकता आणि त्या माध्यमातून जे आहे ते आपल्या जमिनीमध्ये ट्रायकोडर्मा गेल्यामुळं जमिनीतल्या घातक बुरशी ज्या आहेत ना, मेजर इश्यू आपल्याकडे दोनच गोष्टी राहणार आहे. एक आहे चारकोल रॉट नावाची जी त्याची जी एक बुरशी आहे आणि दुसरी आहे फ्युझरियम किंवा पिथियम. ह्या दोनच बुरश्या तुमच्या हरभऱ्याला ज्या आहे ते तिथं मुळाच्या जवळ जातात आणि त्याच्यामध्ये ते वाढतात आणि म्हणून आपल्या हरभऱ्याची मर होते. मग ह्या दोन्ही बुरशी जर मारायच्या म्हटलं तर हे तयार केलेलं ट्रायकोडर्माचं जे काही जीवाणूसंघ आहे तर ते रानामध्ये पैसून टाका. समजा तुम्हाला वाटलं असं नाही शक्य तर स्प्रिंकलरद्वारे सुद्धा तुम्ही टाकू शकता. कसं, दोनशे लिटरचं बॅरल घ्यायचं, त्याच्यात दोनशे लिटर पाणी घ्यायचं, पाच ते दहा किलो त्याच्यामध्ये बायोमिक्स टाकायचं, ते ढवळून घ्यायचं चांगलं, एखादा किलो गुळाचा खडा त्याच्यामध्ये टाकायचा आणि ही जी काय तयार झालेलं पाणी आहे तर ते काय करायचं, आपला जो काय बॅटरीवर चालणारा पंप आहे का त्याच्यामध्ये वस पाईप करून त्याच्यामध्ये ते घ्यायचं. आणि मग हे पाणी कशात घेतलं, फवाऱ्यात. फवारा चालू करायचा, फवाऱ्याचं पुढचं नोजल काढायचं आणि त्याचा पाईप जे आहे ते आपल्या चालू स्प्रिंकलर मध्ये लावायचा, जॉईनर लावून. आणि मग हे पाणी जे आहे ते पंपातून स्प्रिंकलरच्या पाईपात जाईल आणि स्प्रिंकलर वाटं पूर्ण आपल्या रानामध्ये पसरत. किंवा तुमच्याकडे गांडूळ खत आहे किंवा इथं रवी भाऊंनी एक सेंद्रिय खत तयार केलेलं आहे, प्रॉम म्हणतो आपण त्याला, ज्याच्यामध्ये स्फुरद आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही जे आहे ते मिक्स करून रानामध्ये पैसून टाकू शकता आणि त्या माध्यमातून घातक बुरशींचं जे आहे ते व्यवस्थापन आपण करू शकतो.
इकडे खालत आहे त्या त्याच्या त्या त्याच्या इकडे
हे झालं प्रतिबंधात्मक उपाययोजना. आता त्याच्या पुढे जाऊन रब्बी हंगामामध्ये गेल्या वर्षी ज्वारीची जर परिस्थिती पाहिली तर काय झालं होतं माहिती आहे का कुणाला? ज्वारीत काय रोग आलता बघितला का? कानी सगळ्यात जास्त आली होती, कानी सगळ्यात जास्त.
हो.
आता तुम्ही तर बीज प्रक्रिया केली होती, कशाची? गावचूची, बरोबर आहे ना? तरी कानी कशी आली? तर आपल्याला काय शेती करत असताना कुठलं औषध कशावर काम करतं हेच आपण लक्ष देत नाही किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष करतो आणि म्हणून ह्या गोष्टी होतात.
आमच्या काळाला होतं की बैलाच्या कानाला धरलं की कानी होत होती.
तर असं आहे काय?
हा,
<laughs> बरोबर आहे ते.
पहिल्या काळात
पेरताना पेरताना बैलाच्या कानाला धरलं की कानी होत होती.
हा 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 बर बर <laughs> बर बर होय होय.
हा, असं होत. हो, काहीच नाही.
मग त्याच्यासाठी काय करीत होता तुम्ही? काहीच नाही.
काण्याचं कणी सगळं निचून काढायचं बाजूला आणि पुन्हा ह्या का हिथंच पेरलंय ब- आबाला.
हा बर बर हा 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 नाही नाही पण ते बाजूला काढून काय करीत होता त्या कणसाचं?
हा, इसप टाकून द्यायचं नाही तर भरडा करायचा, भरडा करायचा जनावराला.
कुठं टाकायचं?
जनावर
भरडा करायचा, ती खाऊ घालायचा, म्हणजे त्या जनावराच्या त्या शेणातून डबल आणखीन ती तुमच्या रानामध्ये परत.
हा. आ ते ते कुणाला कळायला, हा, हो, ते कुणाला कळायला.
<laughs> हे तांत्रिक ज्या गोष्टी आहे ना, आपण कसं आहे माहिती आहे का, शास्त्र आपण समजून घेणं गरजेचं आहे.
हा.
आता तो विषय नाही आहे इथं जे काही आपले बसलेले आता जे काही शेतीमध्ये आहेत त्यांच्यासाठी हा फार महत्वाचा विषय आहे.
आहेत की सगळे शेतकरी आहेत.
हा हा आता तुम्हाला त्याच्यातल्या लई टेक्निकल गोष्टी सांगण्यातही अर्थ नाही. म्हणजे जसं तुम्ही म्हणलं, मी विचारलं तुम्हाला काय किंवा त्या कानीचं कणीस काय करतं, लक्षात घ्या, त्या कानीचं कणीस आणि त्याच्यातून जी काय काळी पावडर जी पडती ना, तर ते सगळे बीजाणू हे आपल्या जमिनीतच परत जातात आणि ते परत नवीन जे काय पुढच्या वर्षी आपण बाजरी तिथं लागवड किंवा ज्वारी तिथं लागवड करणार आहेत, तर त्या ज्वारीच्या त्या बियाण्याच्या माध्यमातून परत मुळावाट वर येतात आणि मग त्या पुढच्या वर्षीच्या ज्वारीला परत कानी होते.
हम्म.
मग ही जर होऊ द्यायचं नसेल तर दोन गोष्टी येतात.
होती या.
या कानीचे कणस आपल्या जमिनीत टाकायचे नाहीत किंवा शेजाऱ्याचे बी नाही, तर आपण काय करतो, माझ्या शेतात नको दुसऱ्याच्या रानात टाक
कशाला टाकायचं?
असं बी. शेजाऱ्याच्या रानात टाकल्याच्या नंतर तिथं आलेली कानी हवेद्वारे परत तुमच्या रानात येणारच आहे.
येते
आणि म्हणून त्याला एकच काम करायचं, शक्य असेल तर जाळून टाकायचं, आणि जाळून नसेल टाकायचं, जिथं आपलं शेत नाही किंवा असं रस्त्याच्या कडेला जिथं खड्डा जिथं काही हे होत नाही तिथं खड्डा करून जे आहे ते
जा हा
कोण टाकायलंय माय खड्डा करून.
हे कंस पुरून टाकायचं. हा एकमेव पर्याय आहे. नाहीतर मग आपली ज्वारीची गेल्या वर्षी जसं पूर्ण नुकसान झालं होतं तसं आपलं नुकसान ह्याच्यामध्ये होणार. आता दुसरा पर्याय तिथं एक आहे की तुम्ही तिथं जे आहे ते शिफारसीतल्या बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करणं. जसं तुम्ही गोमूत्र आणि गंधक लावत होता, बरोबर आहे की नाही? तर गोमूत्र आणि गंधक शंभर टक्के लावायला पाहिजे. पण गंधकाच्या बाबतीत
आता लावी ना कोणी, लावी बिना तर पेरी बिना.
बरोबर आहे. दुसरा विषय त्याच्यामध्ये आणखीन एक आहे, ज्वारी पेरणीच्या आधी जर तुम्ही एक तीनशे ग्राम मीठ घेतलं, आणि लागल तेवढं पाणी समजा काय चार लिटर, पाच लिटर, दहा लिटर जेवढं आपलं ज्वारीचं बियाणं आहे त्याच्यामध्ये टाकलं आणि ते वर पवायलेलं जेवढं बियाणं आहे का ते जर तुम्ही काढून फेकून दिलं आणि राहिलेलं जे काही खाली बुडाला असलेलं जे काही ज्वारीचं बियाणं ती जर पेरणी केली तर तिथं सुद्धा कानी येत नाही शक्यतो, कारण की कानीचं बियाणं जे असतं ते हलकं असतंय, ते पवून येतंय वर,
नाही.
येते.
येत येत
ते फेकून दिलं की विषय मिटला. बियाणं जर चांगलं पेरलं तर कशाला रोग येणार आहे, बरोबर नाही?
नाही.
हा विषय आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि मग हे जरी केलं तरी ज्वारी पेरत असताना आपल्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. जसं तुम्ही गावचोची करता, गावचोची बीज प्रक्रिया करायच्या आधी जे आहे ते तुम्ही गंधकाची बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. पण आता गंधकाची वेगळी बीज प्रक्रिया, गावचोची वेगळी बीज प्रक्रिया करलं करायची म्हणलं की तुमचा काय होतंय, खर्च वाढतोय. आणि हा खर्च जर नियंत्रित ठेवायचा असेल तर मार्केटमध्ये थोडासा अभ्यास करून असे काही घटक आहेत का किंवा त्यानं किडीचं पण व्यवस्थापन होईल आणि रोगाचं पण व्यवस्थापन होईल ह्याचा आपण अभ्यास केला पाहिजे. आणि मग मार्केटमध्ये आता आपली पिशवी घ्या, त्याच्यामध्ये ही आहे कीटकनाशक आणलंय आपण, ही लगेच थांबा, घेतो.
आणा. कशी देत घे.
हा, तर मार्केटमध्ये असे काही कीटकनाशक आलेले की ज्याच्यामध्ये बुरशीनाशक पण आहे आणि कीडनाशक पण आहे, तर त्याचा जे आहे ते तुम्ही वापर तिथं करू शकता. जसं आता सगळ्याला माहिती आहे कॅस्केड आहे, इलेक्ट्रॉन आहे, वार्डन म्हणून नावाचं बुरशीनाशक. आता आम्ही कृषी विभागाच्या माध्यमातून आता तुमच्या जिल्ह्याचे जे काही पालकमंत्री आहेत, कृषी मंत्री आपल्या राज्याचे धनंजय मुंडे साहेब, तर त्यांच्या संकल्पनेतून व आपल्या शेतकऱ्यांना ही जी काही रब्बी हंगामातले येलेले कीड रोग आहेत ते येऊ नयेत त्याच्यासाठी जनजागृती करायला सांगितली होती. आणि म्हणून कृषी विभागाला ज्याच्या अशा पद्धतीनं वार्डनच्या असेल, शामीरच्या असेल, बॉटल्स जे आहेत ते आपल्या इथल्या विक्रेत्यांनी दिले आणि ह्याचे डेमो जे आहे ते प्रत्यक्ष बीज प्रक्रिया कशी करायची व्यवस्थित, तर त्याचे डेमो आपण मागच्या दोन तीन चार तारखेला आपण प्रत्येक गावामध्ये जाऊन तुमच्याही गावात कार्यक्रम जे आहे ते आराध्य साहेबांनी घेतलेला. आता हे जे दिसालेलं आहे हे वार्डन आहे. हे वार्डन मध्ये काय आहे तर तुम्ही जे गावचे लावता ना म्हणजे इमिडाक्लोप्रिड घटक असलेलं थायामिथॉक्झाम ह्याच्यामध्ये आहे. सोबतीला रोको नावाचं बुरशीनाशक जे तुम्ही फवारणी करता बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून, तर त्याचा